शेतकरी बांधवांनो, आज आपण बोलणार आहोत त्या कांद्याबद्दल जो कधी सोन्याहूनही महाग होतो, तर कधी शेतकऱ्यांच्या घामाचा दर अक्षरशः पायदळी तुडवला जातो. आणि या भाव कपातीच्या गोंधळात गेल्या काही दिवसांपासून एक मोठा प्रश्न उभा राहिलाय. कांद्याचा भाव घसरलाय, यामागे नाफेड जबाबदार आहे का? हा प्रश्न केवळ अफवांपुरता राहिलेला नाहीये, तर शेतकऱ्यांच्या मनात यामुळे अस्वस्थता निर्माण झाली आहे. एकीकडे आंदोलनं सुरू झाली, फोन आंदोलन पेटलं, नाशकात वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनं देखील झाली. दुसरीकडे मात्र आता नाफेडने स्वतः पुढे येऊन स्पष्टीकरण दिलंय. चला पाहूया खरी गोष्ट नेमकी काय आहे. नमस्कार, मी प्रतीक्षा, Palvi Agrico मध्ये तुमचं स्वागत करते. कांदा उत्पादकांसाठी अत्यंत माहितीपूर्ण व्हिडिओ हा असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत न चुकता नक्की बघा. नेमकं अफवा कशी पसरली सुरुवातीला ते पाहूयात. काही ठिकाणी चर्चा झाली की नाफेडने मोठ्या प्रमाणात कांदा बाजारात विकल्यामुळे भाव कोसळले. शेतकऱ्यांनी तक्रार केली, कांदा बाजारात पडतोय पण सरकारकडून कोणी उभं राहत नाही. सोशल मीडियावर बातम्या व्हायरल झाल्या, अफवा वेगाने पसरल्या आणि त्यामुळे शेतकरी नाराज, संतप्त आणि गोंधळलेले दिसले. आता नाफेडने नुकतंच यावर स्पष्टीकरण दिलंय. काय दिलंय तेही सांगते. नेमकं काय म्हणाले नाफेड ते सविस्तर समजून घेऊयात. National Agriculture Cooperative Marketing Federation of India Limited नाफेडने या संदर्भात अधिकृत भूमिका मांडत चुकीच्या बातम्यांना पूर्णविराम दिलाय. नाफेडनं सांगितलंय की ग्राहक व्यवहार विभाग DOCA Bharat सरकार यांच्या सूचनेनुसार यावर्षी महाराष्ट्रात फक्त 12 मेट्रिक टन कांद्याचीच विक्री करण्यात आली आहे. आता या पलीकडे कोणतीही विक्री झालेली नाही. सध्या तरी नाफेडकडून राज्यात कांद्याची विक्री सुरू नसल्याचंही स्पष्ट करण्यात आलंय आणि याचमुळे बाजारात भाव कोसळत असल्याची किंवा शेतकरी हवालदिल होत असल्याची माहितीही दिशाभूल करणारी आणि निराधार असल्याचं देखील नाफेडने स्पष्टपणे सांगितलंय. नाफेडने या संदर्भात इशारा देत असं देखील म्हटलंय की चुकीच्या बातम्या किंवा अफवा पसरून शेतकऱ्यांना दिशाभूल करणाऱ्या व्यक्ती वा संस्थांविरुद्ध कठोर कारवाई करण्यात येईल. अशा प्रकारे अफवा पसरवण्याचा थेट परिणाम शेतकरी आणि ग्राहक दोघांवर होतो. त्यामुळे समाज माध्यमांद्वारे किंवा इतर माध्यमातून कोणतीही अप्रमाणित माहिती पसरवली गेल्यास ती थांबवण्यासाठी कायदेशीर पावले उचलले जातील, असा इशारा देखील नाफेडने दिलाय. आता इथे शेतकऱ्यांना समजून घ्यायला हवं की कांद्याच्या भावाचा प्रश्न केवळ नाफेडशी जोडलेला नाहीये. नेमकं खरी समस्या कोणत्या गोष्टी आहे तेही सांगते. नंबर 1, अति उत्पादन. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात कांद्याचं उत्पादन होतं. नंबर 2, मागणी मर्यादित. देशांतर्गत मागणी एवढी जास्त नसते. नंबर 3, निर्यातीवरील बंधने. सरकार कधी निर्यात थांबवतं, कधी मर्यादा लावतं. नंबर 4, साठवणुकीची कमतरता. वखारीत कांदा ठेवला की सडतो, खर्च वाढतो, यामुळे भावात चढ उतार होणं अपरिहार्य आहे.
शेतकरी म्हणतात, इकडे आड तिकडे विहीर अशी आमची स्थिती झाली आहे. वखारीचा खर्च निघत नाही, कांदा सडला तर नुकसान आणि बाजारात विकला तर भाव पडतो. सरकारकडून आश्वासनं मिळतात, पण अंमलबजावणी उशिरा होते. नाफेडचं म्हणणं आहे की ते फक्त सरकारच्या आदेशावर काम करतात. सरकारने दिलेल्या दराने खरेदी करतात आणि मग विक्री करतात. म्हणजेच खरी भूमिका सरकारच्या धोरणांवर अवलंबून आहे. आता प्रश्न इथे असा आहे की सरकार खरंच शेतकऱ्याच्या पाठीशी ठामपणे उभं आहे का? मग नेमकं यावर काय उपाय असू शकतात? सुरुवातीला तेही सांगते. हमी भाव म्हणजे MSP लागू करणे. त्यानंतर कांद्यासाठी स्पष्ट किमानभूत आधारभूत किंमत जाहीर करावी, म्हणजेच हमी भाव. निर्यात धोरण स्थिर ठेवणं, अचानक बंदी घालण्याऐवजी ठराविक कालावधीसाठी स्थिर धोरण असणं गरजेचं आहे. साठवण क्षमता वाढवणं, त्यासोबतच बाजारपेठ विस्तार, कांद्यापासून प्रक्रिया उद्योग सुरू करणे. तर शेतकरी बांधवांनो, नाफेडवर आरोप झाले, त्यांनी स्पष्टीकरण दिलंय, पण खरी समस्या अजूनही सुटलेली नाही. ती म्हणजे कांद्याला स्थिर भाव आणि शेतकऱ्याला दिलासा. अफवा थांबवणं महत्वाचं आहे, पण त्याही पेक्षा जास्त महत्वाचं म्हणजे सरकारने ठोस धोरण आणणं. आता यावर तुमचं मत काय आहे? कांद्याला हमी भाव द्यावा का, की सरकारने निर्यातीची दारं उघडावी? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा मुद्दा जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.